काल सकाळी जेव्हा टीव्ही चालू केला असेल आणि माध्यमं लावली असतील तेव्हा एकच बातमी जी आहे ती सगळ्या माध्यमांवर होती की पुण्यातल्या खराडी परिसरात जी आहे एक रेव्ह पार्टी पकडली गेली आणि त्यानंतर काही वेळातच त्यामध्ये अपडेट आली की एकनाथ खडसे यांचे जावई जे आहेत प्रांजल खेवलकर यांना या पार्टीमध्ये अटक करण्यात आली. ते एकटेच नव्हते तर त्यांच्यासोबत आणखी चार पुरुष आणि दोन महिलांचाही यामध्ये समावेश होता. आणि ही बातमी जी आहे ती माध्यमांमुळे वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली आणि या बातमीमुळे राजकीय वर्तुळात जे आहे मोठ्या प्रमाणात खळबळ पाहायला मिळाली. पण या हे सगळं आलं कुठून बाहेर आणि पोलिसांनी जी माहिती दिली त्यावर देखील मोठे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. आणि हे सगळं नेमकं काय घडलं, शुक्रवारपासून या हॉटेलमध्ये जी होती पार्टी सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली होती. मात्र पोलिसांच्या या तपासावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. नेमकं काय घडलं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. एकनाथ खडसे गेल्या काही दिवसांपासून आक्रमक झालेले पाहायला मिळतात. भाजपचे नेते जे आहेत लोढा त्यांच्यावर त्यांनी अनेक आरोप केले. एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यातला कोल्ड वॉर देखील महाराष्ट्राला नवा नाहीये. मात्र लोढांवर केलेले आरोप, हनी ट्रॅप बद्दल केलेली वक्तव्य ही एकनाथ खडसेंना आता महागात पडलीत का, अशा प्रकारचे प्रश्न आता महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून विचारली जात आहेत. कारण एक की प्रांजल खेवलकर यांना झालेली अटक, या पार्टीमधून जी अटक झाली ती अटक, या पार्टीला रेव्ह पार्टी असं म्हटलं गेलं, पण आपण जर पाहिलं तर ही एक हाऊस पार्टी होती ज्यामध्ये ड्रग्सचं नक्कीच सेवन केलं जात होतं का, तर हो, अशी माहिती पोलिसांनी स्वतः दिली आहे. मात्र या सगळ्या प्रकरणावरती अनेक हेवेदावे जे केले जात आहेत. ही या प्रकरणानंतर प्रांजल खेवलकर यांच्या वकिलांनी कोर्टामध्ये काही दावे केलेले आहेत. सर्वप्रथम म्हणजे हे सगळं प्लांटेड असल्याचं त्यांनी म्हटलंय. यापूर्वीही प्रांजल खेवलकर यांच्या संदर्भात पोलिसांनी रेकी केली होती, त्यांच्याकडे तपास केल्याचेही व्हिडिओ जे आहेत ते प्रांजल खेवलकर यांच्याकडे असल्याचं त्यांच्या वकिलांनी कोर्टात म्हटलंय. तसंच या पार्टीमध्ये ड्रग्सचं प्रमाण जे होतं ते अतिशय कमी होतं, जे या सातही जणांना पुरेल इतकं नव्हतं, अशा प्रकारचा दावा जो आहे हे प्रांजल खेवलकरच्या वकिलांनी कोर्टामध्ये केलाय. मात्र या सगळ्या प्रकरणावर राजकीय वर्तुळातूनही अनेक प्रतिक्रिया येत आहेत. रोहित पवार यांनी म्हटलं की हे सगळं जे आहे विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी केलं जात आहे. जेव्हा मी काही गोष्टी करत होतो, मी यात्रा काढत होतो, तेव्हाही मला ईडीची नोटीस आली आणि माझाही आवाज कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न केला. तसंच या सगळ्या प्रकरणाचा तपास जे आहे ससून रुग्णालयामध्ये सॅम्पल्स जे आहेत ते दिले गेलेले आहेत आणि त्यानंतर या प्रकरणावर सुप्रिया सुळेंनीही प्रतिक्रिया दिली आहे. सुप्रिया सुळे यांनी पोर्शे अपघात प्रकरणाची आठवण काढत रक्ताचे नमुने बदलले गेल्याचे आरोप जे होते ते पुन्हा एकदा त्या आठवणींना उजाळा दिला आणि ससूनच्या कार्यपद्धतीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण केले. आज सकाळी रोहिणी खडसे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. रोहिणी खडसे यांनी म्हटलंय की कायदा आणि पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे, तसंच प्रत्येक गोष्टीला वेळ हेच उत्तर असतं, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलंय. तसंच त्यांच्या सोशल मीडियावर त्यांचा आणि त्यांचे पती जे आहेत प्रांजल खेवाळकर यांचा फोटो जो आहे तो पोस्ट करत त्यांनी विश्वास असल्याचं व्यक्त केलंय. आणि एकनाथ खडसे यांनी देखील या सगळ्याचा अंदाज असल्याचं म्हटलंय, मात्र हे कदापि सहन केलं जाणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य केलंय. या सगळ्या प्रकरणानंतर राजकीय वर्तुळात ज्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत. काही नेत्यांनी हे एकनाथ खडसेंनी जी वक्तव्य केली आणि त्याचाच बदला घेतला जातो अशा प्रकारची वक्तव्य केली आणि महाविकास आघाडीकडून वेगवेगळे आरोप केले जात आहेत. मात्र पोलिसांकडून जी माहिती आहे ती मिळते की या सगळ्या पार्टीमध्ये अंमली पदार्थांचं सेवन, हुक्क्याचं सेवन, अल्कोहोलचं सेवन जे आहे ते होत होतं आणि त्यामुळे पोलिसांनी रात्री रेड टाकून या सगळ्यांना अटक केली आहे. मात्र या सगळ्या प्रकरणात न्यायालयाकडून जे आहे दोन दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे आणि या प्रकरणाचा सखोल तपास जो आहे तो सुरू आहे. मात्र या प्रकरणात आता पुढे नेमकी काय काय वळणं येत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून आकांक्षा यादव, Civic Mirror.